नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. भाजपाकडून नुकतीच राज्यसभा उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली असून यामध्ये कोथरूडच्या माजी आमदार मेधा कुलकर्णी यांना भाजपानं राज्यसभेची संधी दिली आहे. मेधा कुलकर्णी यांना राज्यसभेची उमेदवारी मिळाल्यामुळं पुण्यातील राजकीय समीकरणं बदलणार आहेत. यावरचाच टॉप न्यूज मराठीचा स्पेशल रिपोर्ट. दोन हजार चौदाच्या निवडणुकीनंतर पुणे म्हणजे भाजपाच्या हक्काचा मतदारसंघ असं चित्र निर्माण झालं होतं. मात्र दोन हजार तेवीसच्या कसबा विधानसभा पोटनिवडणुकीत भाजपाला धक्कादायक पराभवाला सामोरं जावं लागलं. त्यानंतर आता आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपाने सावध पावलं उचलत मेधा कुलकर्णी यांना राज्यसभेवर पाठवलं असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाल्यात. भाजपाकडून लोकसभेसाठी माजी महापौर मुरलीधर मोहोळ, माजी शहराध्यक्ष जगदीश मुळीक, माजी राष्ट्रीय सचिव सुनील देवधर हे प्रमुख दावेदार असल्याचं पाहायला मिळत असून सध्या मेधा कुलकर्णी या कोथरूड विधानसभा मतदारसंघाच्या माजी आमदार असून राज्याचे उच्च तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील हे कोथरूड विधानसभा मतदारसंघातूनच निवडून आले आहेत. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोथरूड वगळता अन्य विधानसभा मतदारसंघांचा पर्याय भाजपा निवडू शकतं असं बोललं जात असून यामुळं वडगाव शेरीचे माजी आमदार आणि भाजपाचे माजी पुणे शहराध्यक्ष जगदीश मुळीक यांचं पारडं जड झालं असल्याचं बोललं जात आहे. याबाबत टॉप न्यूज मराठीनं राजकीय समीक्षकांशी संवाद साधला असता नेमकं त्यांचं काय मत आहे पाहूयात.
पुण्यातून जे काही दिवंगत खासदार आहेत गिरीश बापट हे यांचं निधन झाल्यानंतर या ठिकाणी पोटनिवडणूक झाली नाही आणि त्याच वेळेस कसबा जे काही विधानसभेच्याही जे काही आमदार होत्या मुक्ताताई टिळक, त्याही हे दोन्ही ब्राह्मण समाजाचे नेते होते आणि त्या दोघांच्याही निधनानंतर पुणे शहरात ब्राह्मण समाजाला नेतृत्व राहिलं नाही किंवा नेतृत्व नाही असा एक समज होता आणि त्याचेही प्रत्यंतर आपल्याला काहीसं कसबा पोटनिवडणुकीत बघायला मिळालं किंवा सातत्याने त्याबाबत चर्चा घडत होत्या. मात्र एक गोष्ट इथं विसरता येणार नाही की केंद्रात अनेक वर्ष मंत्री राहिलेले आणि पुण्याचे असलेले प्रकाश जावडेकर हे जे खासदार आहेत तेही ब्राह्मणच होते. त्यामुळे पुण्याला एकदम नेतृत्वच नव्हतं असं काही नव्हतं. मात्र प्रकाश जावडेकर आणि पुणे हे समीकरण असलं तरी ते राजकीय पटलावर त्याचं फारसं अधोरेखित नव्हतं. त्यामुळं अशी एक भावना साहजिकच या ठिकाणी होती की ब्राह्मण समाजाला नेतृत्व नाही. त्यामुळं ती पोकळी भरून काढण्यासाठी सुनील देवधर किंवा एक नव्याने जे अमोनाराचे मालक आहेत अनिरुद्ध देशपांडे त्यांनी उमेदवारी मागितली. तर ह्या मंडळींकडून ती जी काही एक स्पेस आहे, तो जे पॉलिटिकल व्हॅक्यूम आहे तो भरण्याचा प्रयत्न ह्या मंडळींकडून सुरू होता. आता काय झालं, जर या ठिकाणी केंद्रीय नेतृत्वानेच जर मुक्ता कुलक मेधा कुलकर्णींच्या रूपानं या ठिकाणी ब्राह्मण समाजाला एक राजकीय प्रतिनिधित्व देण्याचा निर्णय घेतला, त्यामुळं पुणे शहरातून लोकसभेला ब्राह्मण उमेदवार असण्याची शक्यता कमी झालेली आहे. आता साहजिकच एक प्रश्न या ठिकाणी असा चर्चेला जातो की जर जे काही इच्छुक आहेत पुण्यातून लोकसभेला भाजपकडून जे इच्छुक आहेत त्यातले प्रमुख दावेदार मुरलीधर मोहोळ आहेत, माजी महापौर, माजी आमदार जगदीश मुळीक आहेत, हे एक प्रमुख दावेदार म्हणून समजले जातात. नुसते जगदीश मुळीकांची नाही, मुरली मोहोळांची पण सु सुकर झालेली आहे. कारण जर उद्या ब्राह्मण कॅन्डिडेट जर द्यायचा विचार केला गेला असता, जर पार्टी मेधा कुलकर्णींना खा राज्यसभेची उमेदवारी द्यायला तयार असेल तर त्यांना लोकसभेची उमेदवारी का दिली गेली नसती, असाही विषय आहे. त्यामुळे उद्या कदाचित ब्राह्मण उमेदवारीतून देताना जर विचार झाला असता तर मेधा कुलकर्णींचाही या ठिकाणी नंबर लागला असता. अशा वेळेस या दोघांनाही तिकीट मिळण्याची शक्यता कमी होती. कारण जी काही दिल्लीतून माहिती येत होती, दिल्लीतले नेते सातत्याने खाजगी जे चर्चा करत होते त्यात एक चर्चा अशी होती की केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या मनात पुण्यातून एक ब्राह्मण उमेदवार द्यायचा, ब्राह्मण उमेदवार द्यायचा हे त्यांच्या डोक्यात होतं आणि ते दिसलं. म्हणजे राज्यसभेचे उमेदवारी देताना मेधा कुलकर्णींना त्यांनी ज्यावेळेस तिकीट दिलेलं आहे, साहजिकच त्याला प्रदेशाध्यक्ष बावनकुळे असू द्या, devendrafadnavis असू द्या, जे संघटन मंत्री आहेत त्यांचे जनरल सेक्रेटरी आहेत विनोद तावडे असू द्या, या सगळ्या मंडळींचा ह्या उमेदवारीला पाठिंबा होता आणि त्याच वेळेस ते हे शक्य झालेलं आहे की मेधा कुलकर्णींना ही उमेदवारी मिळाली. तरी पण मला असं वाटतं की या ठिकाणी हा कोथरूडमुळं फक्त कोथरूडला सगळी पदं जातील आणि बाकीच्या याच्यावर काही तस तसा विचार केला तर खासदारकीच्या निवडणुकीत तसा विचार होईल असं मला वाटत नाही. ज्या उमेदवाराचा रीच हा शहरभर आहे, मतदारांपर्यंत ज्याचं नाव पोहोचलेलं आहे, पार्टीला ज्याचा फायदा होणार आहे, तर त्याचं नाव निश्चितच त्यातल्या त्यात ह्या दोघांच्याच नावाची त्याच्यात हे आहे, त्याच्यात उजवं डावं करण्यात फारसा काही गरज नाही असं मला वाटतं.
मुळात भाजपाकडून आत्तापर्यंत विधानसभा असेल, विधान परिषद असेल, लोकसभा असेल किंवा राज्यसभा असेल, तर पश्चिम महाराष्ट्रातनं किंवा उर्वरित महाराष्ट्रातून एक ब्राह्मण समाजाला नेहमीच झुकतं माप दिलं गेलं किंवा संधी दिलेली, झुकतं माप म्हणण्यापेक्षा संधी दिली गेली आहे. परंतु माजी खासदार गिरीशजी बापट यांचं निधन झालं आणि कसब्याला कसब्याच्या माजी आमदार मुक्ताताई टिळक यांचं निधन झालं. त्यामुळं हे दोन्हीही ब्राह्मण समाजाचं प्रतिनिधित्व करत होते. परंतु लोकसभेची पोटनिवडणूक झाली नाही आणि कसब्याची पोटनिवडणूक झाली. तिथे बऱ्यापैकी मागणी होत होती की टिळक कुटुंबांच्या घरातला कोणाला तरी व्यक्तीला तिकीट द्या, परंतु पक्षाने सर्वे केला, त्यांच्या सर्वेत काय आलं, त्यांनी त्या पद्धतीने हेमंत रासने यांना उमेदवारी दिली. परंतु त्या निवडणुकीमध्ये भाजपला पराभवाला सामोरं जावं लागलं. तर मध्यवर्ती पेठा आणि कोथरूड हा भाग बऱ्यापैकी ब्राह्मण समाज मोठ्या प्रमाणावर आहे. स्वतः मुक्ताताई टिळक ज्या ठिकाणावरून निवडून यायच्या, नारायणपेठ, शनिवारपेठ या परिसरातून, तिथूनही विरो जे काँग्रेसचे उमेदवार निवडून आले आमदार रवींद्र धंगेकर यांनी बऱ्यापैकी ते मार्जिन कमी केलं, त्यामुळं त्यांना यश मिळालं. त्यामुळे एकंदर मागणी होत होती की पुण्यातून किमान ब्राह्मण समाजाला एखादं नेतृत्व द्यावं ही मागणी होती. आता विधानसभा कधी होतील सांगता येत नाही, आताही होतील म्हणतात किंवा सहा महिन्यांनी होतील, पण जेव्हा केव्हा होतील तेव्हा पुन्हा एकदा आठ मतदारसंघांमध्ये नवा कुठला चेहरा द्यायचा. शेवटी विद्यमानांचं कापून द्यायचं म्हटलं तरी अडचण आहे. वडगाव शेरी आणि हडपसर तिथे ब्राह्मण चेहरा देऊन उपयोग आहे का, तर निश्चित नाही. मग अशा पद्धतीने राज्यसभेच्या आता नेमकी संधी साधली त्यांनी भाजपने आणि मेधाताईंना दिलं असं वाटतं. मुळात आपण दोन आणि तीन उमेदवारांचाच विचार करून आपण हे आपण विचारलात प्रश्न, मोहोळ असतील, मुळीक असतील, आणखी एक नाव मी काकडे सांगतो किंवा सुनील देवधर आहेत. ठीक आहे, आता मेधाताईंमुळे प्रॉब्लेम झाला तर सुनील देवधर जे तयारी करत होते त्यांना कुठेतरी ब्रेक बसल्यासारखं वाटतं आहे. परंतु भाजपच्या रणनीतीबद्दल आपण नेहमी विचार केला तर ते नेहमी धक्कातंत्राचा वापर करतात. आणि तुम्ही म्हणजे धक्कातंत्राने समजा कोथरूडला मागच्या वेळेस चंद्रकांत पाटील ही बाहेरचे उमेदवार म्हणून वगैरे असं बराचशी बरीचशी टीका झाली. जे मेधाताईंना लीड होतं त्याच्या निम्मही लीड यांना घेता आलं नाही, दमछाक झाली तिथे. प्रदेशाध्यक्ष उमेदवाराची जर दमछाक होत असेल तर मतदार कसा व्हॅरी होऊ शकतो हे त्यांनी पाहिलेलं आहे. परंतु आता दुसरं जर प्र ते काय याचा परसेप्शन आपण हा मतदारसंघ आणि सगळं कोथरूड वगैरे असं म्हणताच येत नाही. मग राज्यसभेचे खासदार ठीक आहे मध्य प्रदेशवरून आले होते, पण पूर्वी प्रकाश जावडेकर कोथरूडचेच आहेत, पण तिथे दिलंच होतं, चंद्रकांत पाटलांना दिलं, महापौर म्हणून त्यांना दिलं किंवा आमदारकी दिली. ह्या गोष्टी तो परसेप्शन नाही इथे. निवडून येण्याचा क्रायटेरिया, कोण निवडून येऊ शकतं, कोणाची इमेज आणखी चांगली आहे, कोणाची वॉकॅबलरी चांगली आहे, कोण चांगलं भाषण करतं, हे ते पाहतात. त्यांचा सर्वे चालूच असतो. ते तुम्ही मी हे चांगले का आणि इथं दिलं म्हणून हे का, असं काही होणार नाही. त्यांनी तेच मागच्या वेळेस महापालिकेत पाहिलं, साधं एकाच व्यक्तीला तीन वेळा स्टँडिंग दिली ना त्यांनी, किंवा एकाला मुरलीधर मोहोळ त्यांना स्टँडिंग पण दिली आणि महापौरही दिलं. त्यामुळं त्या पार्टीमध्ये मला नाही वाटत की आता तिकडे दिलं आहे सगळीच पदं तिथं देणार का. हा काय कॉर्पोरेशन नाही. कॉर्पोरेशनला प्रॉब्लेम काय होतो, कॉर्पोरेशनला त्या गोष्टींवरनं नाराजी काय होऊ शकते, तर शंभर नगरसेवक असतानाच एका ठिकाणी देणं आणि एकच सीट आहे, त्याच्यात हा सहापैकी कुठल्या तरी मतदारसंघातनं द्यावंच लागणार ना. कोथरूडला दिलं का वडगाव शेरीला दिलं, मग पर्वतीतनं उमेदवार नको का?
पाहिजे ना तिथूनही, शिवाजीनगरमधून पाहिजे, कसब्यातनं कोणतरी पाहिजे, असं होईल का? तर ती ही जी गणितं मांडली जातात ना की कोथरूडमधून दिलं जाईल का किंवा आता मुळीकांना देईल. जर इतके पक्ष त्यांनी आता सोबत घेतले, शिवसेना घेतली आहे, शिंदेंना फोडून त्यांना घेतलं आहे, अजितदादांना घेतलं आहे, काँग्रेसची भरती सुरूच आहे, तर अशा वेळेस ते असं इथला आहे काय तिथला ते बघणार नाही. कॅल्क्युलेटेड रिस्क ते अजिबात कुठल्या पद्धतीने रिस्क घ्यायच्या तयारीत नाही आहेत. होऊही शकतो, कारण जी स्पर्धा आहे, जी आत्ता उमेदवारीवरनं स्पर्धा आहे, तर त्याच्यात ती स्पर्धा जरा वेगळ्या वाटायला जा जाताना दिसते आपल्याला बरेचदा, एकमेकांच्या कार्यक्रमांना न जाणं किंवा एकमेकांच्या तक्रारी. परंतु पक्ष म्हणून, पक्ष संघटना म्हणून या दोघांच्या मागे पक्ष संघटनेकडून गेलेले आहेत, मोहोळ असतील किंवा मुळीक असतील. तिसरं नाव पक्ष संघटनेकडून तसं गेलेलं नाही. पक्ष संघटनेचा विचार केला, ती ताकद शेवटी त्यांचं बूथ प्रमुख वगैरे ही खालची सगळी ताकद त्यांना हे करावी लागते, म्हणजे तीच सगळी यंत्रणा असते. वरून आदेश आला तरी खाली घराघरापर्यंत पोहोचणारी जी आहेत त्यांचा कुठेतरी नक्की विचार करतील.
सध्या पुणे लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या विधानसभा मतदार क्षेत्रात कोणत्या पक्षाचे आमदार आहेत हे पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. कसबा विधानसभा रवींद्र धंगेकर काँग्रेस, कोथरूड विधानसभा चंद्रकांत पाटील भाजपा, शिवाजीनगर विधानसभा सिद्धार्थ शिरोळे भाजपा, वडगाव शेरी विधानसभा सुनील टिंगरे राष्ट्रवादी ajitpawar, पर्वती विधानसभा माधुरी मिसाळ भाजपा, पुणे कॅन्टोन्मेंट सुनील कांबळे भाजपा. तर कोणत्या पक्षाकडून कोण संभाव्य उमेदवार असू शकतं पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. भाजपाकडून प्रमुख इच्छुक मुरलीधर मोहोळ, जगदीश मुळीक, स्वरदा बापट, संजय काकडे. काँग्रेसकडून लोकसभा निवडणुकीसाठीचे प्रमुख इच्छुक उमेदवार रवींद्र धंगेकर, अरविंद शिंदे, मोहन जोशी, बाळासाहेब शिवरकर, संगीता तिवारी. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून इच्छुक उमेदवार वसंत मोरे, साईनाथ बाबर, बाबू वागसकर, गणेश सातपुते, Kishor Shinde.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.